फार फार वर्षापूर्वी एका गावात तेजिंग आणि त्याची आई राहत होती. तेजिंगचे वडील लहानपणीच घर सोडून गेले होते. आई शेतीची कामे करून तेजिंगचे पालनपोषण करीत होती. एके दिवशी तेजिंगला आई म्हणाली, बेटा, आज घरात धान्याचा एकही दाणा नाही. टिस्टा नदीवर जा आणि मासे पकडून आण. संध्याकाळी भाजलेले मासे आपल्याला पुरेसे होतील. उद्या सकाळी धान्य खरेदी करू. तेजिंगने जाळे आणि टोपली घेतली. टिस्टा नदीवर आला. तेजिंग यापूर्वी बाबांबरोबर नदीवर मासे पकडण्यासाठी आला होता. त्यामुळे पाण्यात टोपली सोडून मासे पकडण्याचे तंत्र तेजिंगला माहीत होते. बऱ्याचदा मासे पकडण्याचाही प्रयत्न केला होता, परंतु त्याच्या छोट्या हातातून मासोळ्या निसटून जायच्या. तरीही आईच्या मदतीसाठी आज नदीच्या पाण्यात टोपली टाकून मासे पकडण्याचा प्रयत्न करीत होता. नदीच्या थंडगार पाण्यात पाय टाकताच तेजिंगच्या अंगावर शहारे आले. देवाचे नाव घेत मासे पकडण्यासाठी वेगवेगळ्या दिशांना जाळे फिरवीत राहिला. जाळ्यात मासा येताच जड झाले की जाळे बाहेर काढायचा, परंतु त्याच्या छोट्या हातातून मासे सटकन पाण्यात निघून जायचे. नदीच्या पाण्यात अधिक पुढे जात पुन्हा टोपली सोडली. काही मासोळ्या जाळ्यात अडकल्या. नाईलाजाने टोपलीत मासोळ्या टाकल्या. यात शेपूट असलेल्या मासोळ्यांमध्ये सोनेरी रंगाची लाल डोक्याची रंगीबेरंगी एक खूप छान रंगीत मासोळी मिळाली. या मासोळीकडे पाहताच तेजिंगला काचेच्या बरणीत ठेवण्याची इच्छा झाली. इतक्यात ती मासोळी पाण्यातून बाहेर पडण्याची धडपड करीत होती. तेजिंगने सर्व मासोळ्या घेऊन नदीतून बाहेर आला. टोपली उचलताच, दादा, मला सोडून दे, मी तुझे उपकार कधीच विसरणार नाही, असा आवाज आला. टोपलीतून माणसाच्या आवाजात बोलणारी मासोळी पाहून भूतपिशाच आपला पाठलाग करत आहे की काय या कल्पनेने तेजिंग घाबरला. पण उड्या मारणाऱ्या मासोळीला पाहून तेजिंग म्हणाला, मासोळीबाई, तुला मी सोडले तर माझी आणि आईची पोटपूजा कशी होईल? मासोळी म्हणाली, तू एक साहसी मुलगा दिसतोस दादा. थोडे अधिक कष्ट केलेस तर तुला निश्चित यश मिळेल. अधिक मासे पकडू शकशील. कृपा करून मला सोडून दे. जर मी वेळेवर घरी परत गेले नाही तर माझे आई वडील खूप काळजी करतील. मला लवकर सोडून दे. तेजिंग समजावण्याच्या सुरात म्हणाला.
ठीक आहे, तू मला दादा म्हणतेस म्हणून मी तुला मारणार नाही, खाणारही नाही. पण तुला एका मोठ्या बाटलीत ठेवेल आणि तुझ्या सुंदर रूप, मनमोहक हालचाली निरखीत राहीन. मासोळी म्हणाली, हे बघ दादा, तुला माझी जलक्रीडा पाहायची असेल तर तू मला नदीत सोडून दे, कारण तुला नदीच्या नितळ मोकळ्या पाण्यात ही सुंदरता पाहणं अधिक आनंददायी वाटेल. बाटलीतल्या थोड्याशा पाण्यात हालचाल करता येणार नाही, माझा जीवही गुदमरेल आणि त्यामुळे माझी जलक्रीडा पाहण्याचा आनंदही मिळणार नाही. तेजिंग म्हणाला, अगं मासोळीताई, आजपर्यंत तुझ्या इतकी सुंदर मासोळी मी पाहिलीच नाही, त्यामुळे आता मी तुला कसं सोडू? हात जोडून विनंतीच्या सुरात मासोळी म्हणाली, मला सोड रे भैया, तुझ्यासाठी सकाळ संध्याकाळ माझ्या मैत्रिणींसह मी नदीकाठावर येईन. तू माझा खेळ बघ, आवडेल ना तुला? मासोळीच्या या बोलण्यामुळे तेजिंग विचार करू लागला. जर मासोळीला आई-वडिलांपासून दूर केले तर मासोळीही दुःखी होईल आणि तिच्या आई-वडिलांनाही दुःख होईल. त्यापेक्षा मासोळीला नदीत सोडून द्यावे. नदीजवळ जाताच मासोळीला नदीत सोडले. मासोळीला निरोप देत तेजिंगने उरलेल्या मासोळ्यांची टोपली उचलली आणि घरी आला. टोपलीतल्या मासोळ्या पाहून आपला मुलगा मासे पकडण्यास पात्र झाला याचा आईला खूप आनंद झाला. आईने मासोळ्या भाजल्या, तेजिंगला वाढले. परंतु तेजिंगला जेवणही गोड वाटले नाही. त्याला आपल्या अवतीभोवती सोनेरी मासोळी, तिची रंगीबेरंगी शेपूट हलते आहे असा भास झाला. तिचा आवाज कानात घुमू लागला. अशा या भासमय दुनियेत त्याला झोप लागली. तो स्वप्नातही सोनेरी मासोळीलाच पाहत होता. सकाळ होताच तेजिंगने टोपली उचलली आणि नदीच्या दिशेने चालू लागला. नदीवर पोहोचताच जाळे पाण्यात टाकले. नदीच्या पाण्यात पाय सोडले. पाण्यात लहरी उठल्या. सोनेरी मासोळीला जणू त्या सूचना देत होत्या. जाळे जड वाटले म्हणून त्याने बाहेर काढले आणि काय आश्चर्य, कालच्यापेक्षा आज अधिक मासोळ्या मिळाल्या. तेजिंगला या आनंदातच पाण्यातून सोनेरी मासोळी येते आहे असे क्षणभर वाटले. परंतु दुसऱ्याच क्षणी त्याला वाटले की सूर्याच्या किरणांमुळे मासोळ्या चमकत असतील. थोड्याच वेळात मासोळ्या टोपलीत घेऊन तो घराकडे निघाला. इतक्यात सोनेरी मासोळीचा आवाज आला, भैया परत का निघालास? ठरल्याप्रमाणे मी येत होते. तू निराश होऊन परत निघालास का? तुला मासे पकडण्यात अडथळा येऊ नये म्हणून मी उशिरा बाहेर आले. पाण्यातून मी तुला पाहतच होते. माझे प्राण वाचवलेस, त्यामुळे माझ्यावर आणि आईबाबांवरही खूप कृपा केली आहेस. अशा दयाळू मुलाला मी कधीच विसरणार नाही.
दादा, तुला माहीत आहे का, मी या नदीच्या राजाची मुलगी आहे. तू माझे प्राण कसे वाचवलेस ही गोष्ट आईबाबांना सांगितली. त्यांनी तुझ्यासाठी भेटही दिली आहे. त्यांना तुला भेटायचे आहे. केव्हा भेटतोस तू? असं म्हणत मासोळीने तिच्या जवळच्या तरंगणाऱ्या कासवाच्या पोटातून एक गाठोडी घेतली आणि तेजिंगला म्हणाली, घे, तुझ्यासाठीच आहे. तेजिंगला या सर्व गोष्टींचं फार आश्चर्य वाटले. भेटीची गाठोडी घेत तेजिंग म्हणाला, धन्यवाद ताई. आज नाही पण उद्या परवा आईला विचारतो आणि आईबाबांना भेटतो. मासोळीने ठीक आहे असे म्हणताच तेजिंग म्हणाला, आई काळजी करत असेल, मला निघायलाच हवं. मी घरी पोहोचल्यावरच ती जेवण बनवेल, त्यानंतर ती कामावर जाईल. मी उद्या परत भेटेन. तेजिंगचा उत्साह वाढल्याने चालण्यातही गती आली. घरी पोहोचताच मासोळ्यांची टोपली आणि भेटीची गाठोडी आईला दिली. सोनेरी मासोळीची गोष्टही सांगितली. गाठोडी उघडताच मोत्याच्या माळा, सुंदर शिंपल्यांची हार पाहून आईचा चेहरा आनंदाने चमकू लागला. आई म्हणाली, तेजिंग, मत्स्यकुमारीची आणि तुझी मैत्री झाली ही चांगली गोष्ट आहे. पण एक लक्षात ठेव, आपण कष्टाची भाकरी खाणारे लोक आहोत. संपत्तीचा लोभ ठेवू नकोस. मेहनतीने कमावण्यातच जीवनाचा खरा आनंद मिळतो. मत्स्यकुमारीजवळ अतिलोभाने जास्त काही कधीच मागू नकोस. मैत्रभाव जपत राहा, समजलं? ठीक आहे आई, पण तिच्या आईबाबांना भेटू का नको? तेजिंगला समजावत आई म्हणाली, अरे वेड्या, त्यांच्या धनसंपत्तीचा लोभ ठेवू नकोस याचा अर्थ त्यांना भेटू नको असं कुठं होतं? दुसऱ्या दिवसापासून नित्यनियमाने तो मासे पकडण्यासाठी आणि मत्स्यकुमारीला भेटण्यासाठी नदीवर जाऊ लागला. एके दिवशी भेटीची गाठोडी घेतली, नवे कपडे घातले आणि तेजिंग नदी किनाऱ्यावर आला. मत्स्यकुमारीने एका मोठ्या कासवावर तेजिंगला बसण्यास सांगितले. मत्स्यकुमारी आणि तेजिंग जलयात्रा करत मत्स्यलोकात पोहोचले. मत्स्यलोकांची आगळी वेगळी दुनिया पाहून तेजिंग खुश झाला. मत्स्यकुमारीचे वडील भेटताच ते तेजिंगला म्हणाले, दुसऱ्याचं भलं करणं, दुसऱ्यांना दयाबुद्धी दाखवणं हेच माणुसकीचं वैशिष्ट्य आहे. हीच मनुष्याची खरी ओळख आहे. मत्स्यकुमारीला जीवदान दिलं. आम्ही उपकृत आहोत. आम्ही तुझ्यावर खुश आहोत. तुला जे जे पाहिजे ते ते सर्व काही देऊ इच्छितो. मात्र तुला काय पाहिजे? तेजिंग म्हणाला, मत्स्यराज, मत्स्यकुमारीच्या मैत्रभावाने मी खुश आहे. फक्त आईच्या आणि माझ्या उपजीविकेसाठी आपल्या इकडच्या परिसरात मासे पकडण्याची परवानगी द्यावी, हीच विनंती.
राजाला तेजिंगचा विनम्र, समाधानी, साधाभोळा स्वभाव खूपच आवडला. हिऱ्या मोत्यांची गाठोडी देत राजा म्हणाला, बेटा, आमच्या राज्यातून तू रिकाम्या हाती कसा जाशील? हे घे आणि याबरोबरच तुला मासे पकडण्याची परवानगीही देत आहोत. गाठोडी सांभाळत कासवावर बसत तेजिंगने मत्स्यकुमारीचाही निरोप घेतला. तेजिंगने घरी आल्यानंतर भूतदया व्रत अंगीकारायचे ठरवले. अवतीभोवतीच्या कोणत्याच प्राण्याला दुखवायचं नाही, त्रास द्यायचा नाही, उपजीविकेसाठी आवश्यक तेवढेच मासे पकडायचे अशी प्रतिज्ञा करीत माशाच्या रूपात आनंदी खेळकरपणे जगायचे ठरवले. यानंतर रोज नदीकिनारी जायचे, मासे पकडायचे, मत्स्यकुमारीबरोबर जलक्रीडा करायची. हाच तेजिंगचा जीवनक्रम बनला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.